मागण्या केल्यात का?
मी असं म्हणेन की मला त्यांच्यावर काही भाष्य करायचं नाही आहे, कारण तेच इथे होते महापौर, त्यामुळे पुण्याच्या परिस्थितीला तेच जबाबदार किती आहे त्याचा त्यांनी स्वतः विचार करावा. कारण सगळ्या सतत सलग सत्ता व्यवस्थित 90-92 लोकांनी नगरसेवक निवडून दिलेले होते आणि त्याच्यामध्ये लोकांनी विश्वास टाकला, तो त्यांनी किती सार्थ ठरवला याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. तसंच या निवडणुका 8 वर्षांनी होत आहेत, त्याच्यामध्ये बरंच पाणी पुलाच्या खालून आणि वरून वाहून गेलेलं आहे. 2019 ते 21पर्यंत मविआचं सरकार येऊन गेलेलं आहे, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमचं एकत्रित सरकार आहे. तर अशा वेळेला आमची ताकद एकत्रित शिवसेना होती तेव्हा 2014ला विधानसभा आम्ही लढलो, त्यावेळेला आम्हाला मिळालेल्या जागांपेक्षा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला 60 जागा मिळालेल्या आहेत. आणि तुमच्याचपैकी आमचे अनेक मित्र लोकसभेच्या वेळेला तुमच्या संख्या 5 होईल का 4 होईल विचारत होते. आता मी सगळ्यांना आठवण करून देणार नाही ती, कारण वाईट आठवण करून देणं बरं नसतं. पण आम्हाला खात्री होती की आमच्या चांगल्या जागा येणार. आमच्या जागा आल्या चांगल्या लोकसभेला, पण विधानसभेला तर आमच्या जागाची संख्या किती असेल याच्याबद्दलही सगळ्यांना शंका होती, कारण शिवसेना हा पक्षच अस्तित्वात आहे की नाही याबद्दल शंका होती. परंतु माननीय शिंदे साहेबांचे कष्ट आणि आमच्या शिवसैनिकांनी केलं कार्य, त्याच्यामुळे आम्ही पाहिलं की आम्हाला 60पर्यंत आता नगरपालिका पण निवडून आलेले आहेत, आमदार निवडून आलेले आहेत आणि 47% मतं आम्हाला नगरपालिका निवडणुकीत मिळाली. त्यामुळे परिस्थिती बदलल्यावरती 2017चे आकडे धरून बसायचे तर तसा विचार केला तर 2005चे आकडे धरले सुद्धा धरता येतील. त्यामुळे असं आम्ही अवास्तव मागण्या करण्याचा प्रश्नच नाही आहे. बरं, दुसरं असं युती धर्म आपण म्हणतो तर आमचे नगरसेवक स्वतःकडे घ्यायचे आणि ते स्वतःचे क्लेम करायचे, हे म्हणजे मला असं वाटतं की धर्माच्या काय साध्या ज्याला आपण म्हणू राजकारणाच्या सुद्धा कुठल्याही नियमात बसत नाही आहे. पण ठीक आहे, त्यांना त्यांचं राजकारण कसं करायचं आहे त्यांचा प्रश्न आहे. अवास्तव मागणी म्हणजे 0 का 1 एवढ्याच पुरतं त्यांचं जर का दातृत्व होतं मोठं, तर मला असं वाटतं आम्हाला दातृत्वाची गरज नव्हती, आम्ही सन्मानाची मागणी करत होतो आणि तो सन्मान आम्हाला जागांच्या माध्यमातून देण्यामध्ये आमचं हे झालं, आम्हाला योग्य ते समाधान झालं नाही. असं.
ताई.